स्टेटमेंट दिलेलं आहे की जिल्हा नियोजनमधून ही रक्कम उपलब्ध करून देतो असे मंत्री केसरकर यांनी सांगितले होते, मात्र शेवटपर्यंत त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला नाही. आता निधी कधी उपलब्ध करून दिला जातो? ज्यावेळेला काम होतं तेव्हा. तुमचं कामच झालं नाही तर निधी उपलब्ध करून कसा देणार आहे? मुळात त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला ह्या कामाचं श्रेय मिळालं असतं म्हणून त्यांनी दिला नाही. मुळात सगळी जी कामं झाली ही दीपकभाईंच्या माध्यमातून किंवा दीपकभाईंच्या नियोजनाप्रमाणे झालेली आहे. सावंतवाडी शहरामध्ये गेली जी पंचवीस तीस वर्षात कामं झाली ही वस्तुस्थिती आहे. जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष देखील निवडून आलेले आहेत हे दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली सहकार्याने त्यांनी एकत्रित आणल्यामुळेच निवडून आलेली वस्तुस्थिती दुर्लक्षित करून आपल्याला चालणार नाही.
कोणी नाकारू
तर असं कधीही झालेलं नाही की दीपकभाईंनी पैसे मागितले आणि निधी दिलेला नाही. हा विषय आम्ही जरी कोणी आमच्यापैकी कुठलाही नगरसेवक किंवा सावंतवाडीतली सुज्ञ जनता आहे ती मान्य करणार नाही. दीपकभाईंनी नेहमी चांगल्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यापूर्वी ते म्हणतात की श्वेता शिरोडकर नगराध्यक्ष असताना छत्तीस कोटी रुपये भुयारी गटार योजनेसाठी आले होते. ही केस ही योजना केसरकर यांच्या हट्टापायी हो होऊ शकली नाही. त्या योजनेमध्ये असून ती प्रस्ताव आलेला नाही केवळ, पण त्याच्यामध्ये दहा टक्के लोकवर्गणीची अट होती. साडेतीन कोटी रुपये सावंतवाडी शहरासारख्या लोकांच्या निधीतून कसे जमवायचे हा विचार तेव्हा होता. त्यामुळे दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या तरी अन्य स्कीममधून आपण ती योजना करूया असा त्यांचा विचार होता. त्याच्यामुळे ती योजना रहित झाली. त्याच्यावर कोणाला श्रेय मिळेल किंवा काय मिळेल हा कधीही त्यांनी विचार केलेला नाही. सावंतवाडी शहरामध्ये इतकी जी विकासाची कामं झाली त्याच्यामुळे कोणाला तरी श्रेय मिळेल किंवा श्रेय मिळणार नाही हा विचार कधीही दीपक केसरकर या व्यक्तीने कधीही केलेला नाही. समजलं ना? त्याच्यानंतर कालच काल एक प्रेस त्यांनी घेतली मला वाटतं, किंवा कालच्या एका दैनिकामध्ये त्यांचं एक प्रतिक्रिया आलेली आहे. सावंतवाडी शहरात जो आता मार्केटचा म्हणजे मंडईचा जो प्रकल्प होतो आहे त्यामुळे तो चुकीच्या पद्धतीने चालला आहे, त्याच्यासाठी अपुरा निधी आ येणार येणार आहे किंवा आलेला आहे आणि त्याच्यासाठी लोक रस्त्यावर येतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलं. हे बुद्धिबळ चाललं आहे लोकांच्यामध्ये, सावंतवाडी शहरातल्या लोकांच्यामध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून मी हे स्टेटमेंट करतो आहे. कारण ह्याच्यासाठी उशीर मुळीच केलेला नाही किंवा त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्याचं श्रेय आपल्याला मिळावं म्हणून हा घाई गडबडीने उरकण्याच्या पद्धतीत आहे असं वगैरे स्टेटमेंट दिलेलं आहे. याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये कसं झालं आहे की गेली दोन वर्षापासून किंवा त्याच्या अधिक दिवस माननीय मंत्री महोदय या प्रकल्पाचं नियोजन करत आहेत.
जागेमध्ये असणारे प्रत्येक व्यापारी, ओटेधारक, फळं, फुलं किंवा भाजी विक्रेते या सगळ्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये वेळ गेला. त्या सगळ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आपणही त्याचे साक्षीदार आहोत की जोपर्यंत शेवटचा तिथला व्यापारी त्याला योग्य ठिकाणी गेला नाही, त्याला योग्य ठिकाण मिळालं नाही, तोपर्यंत ते कामाला हात घातला नव्हता. कामाला हात घालून काही दिवसच झाले आहेत आणि योग्य पद्धतीने काम चालू आहे. आता हा बबनरावांचा त्याच्याबद्दलचा जो आक्षेप होता त्याचं त्याच्यासाठी माझं उत्तर आहे. आणि भुयारी गटार योजनासुद्धा कुठल्या काळात छत्तीस कोटी रुपये मंजूर झाले होते ते बघून त्याच्यामागची सुद्धा कार्यकारण काय आहे हे तपासून बघितलं पाहिजे. कारण नगरपालिकेतल्या रहिवाशांना किंवा सावंतवाडी शहरातल्या रहिवाशांना त्याचा बोजा होऊ नये या हेतूनेच दीपक केसरकर साहेबांनी ती योजना थोडीशी वेगळ्या पद्धतीने राबवली. कारण आता उद्या छप्पन कोटी रुपये त्या योजनेसाठी मंजूर झालेले आहेत आणि ती योजना आता कार्यान्वित होत आहे. त्याच्यामुळे कुठल्याही आणि त्याच्यामध्ये सावंतवाडी शहरातल्या लोकांवर कुठल्या पद्धतीचा बोजा वेगळा पडणार नाही, त्यांना पाण्याचे पैसेच केवळ भरावे लागतील. होतं मला कळत नाही. कारण काय आहे, गोष्ट अशी आहे की रस्त्याचं काम हे साधारण तीन चार वर्षांनी परत परत होत असतं, पण अंडरग्राऊंड जर वाहिन्या गेल्या असत्या तर पुढच्या पन्नास वर्षाचा विषय होता तो, म्हणजे दहा वेळा रस्ते झाले असते.
ते म्हणतात की आपण जर
तो केसरकरनी त्यांना तीन वेळा निवडून आणलं आहे.
हे चुक हे चुकीचं हे चुकीचं आहे. त्यावेळेला आम्ही साक्षीदार आहोत ना.
एक लक्षात घ्या, केसरकर साहेबांच्यामुळे बबनराव तीन वेळा नगराध्यक्ष झाले, हे त्यांनी नाकारावं ना, कारण त्यांना जी मतं मिळाली की नाही त्यातली पंच्याण्णव टक्के मतंही केसरकरांची आहेत. त्यांनी स्वतः निवडणूक लढवून त्याचा अनुभव घेतलेला आहे आपल्याला किती मतं मिळतात ते. त्यामुळे केसरकर ह्यांना बदनाम करून केसरकर कधी मोठे होणार नाही. सावंतवाडीत खराब काम झालं तर त्याची पूर्ण जबाबदारी ही जनता केसरकरांच्या वरच टाकणार, त्यांच्यावर नाही टाकणार कधी.
स्वतंत्र निवडून आले तेव्हा तीनशेच मतं.
असलेली नसलेली इज्जत घालून बसतील.
एक लक्षात घ्या, हे दीपकभाई केसरकरांच्यामुळे नगराध्यक्ष झाले, बरोबर आहे. आम्ही जेव्हा अठरा जण निवडून आलो ते अठराच्या अठरा निवडून येण्यामध्ये दीपकभाईंचं मोठं सव त्यांच्यामुळे निवडून आलो, ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर दीपक केसरकर दोन हजार चौदामध्ये मंत्री झाले. दोन हजार ते चौदा ते सोळामध्ये दीपक केसरकर मंत्री होते तेव्हा का प्रश्न होता. दोन हजार सोळामध्ये बबन साळगावकर पुन्हा नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. कुठल्या कामासाठी पालकमंत्री होते दीपक केसरकर, मंत्री पण होते, कुठल्या कामासाठी नगराध्यक्ष म्हणून एकदा तरी त्यांनी भेट दिली जाहीर करावं ना आणि पुरावा द्यावा. वेंगुर्ल्यासारख्या नगरपरिषदेचा नगराध्यक्ष पंधरा दिवसांनी जात होता तिकडे आणि आपली कामं करून त्याने साव वेंगुर्ला नगर परिषद महाराष्ट्रामध्ये एक नंबरला नेऊन ठेवली होती.
एक वेळा गावाला काम काम
आम्हाला काय शक्य झालं नाही.
जे अभ्यासू मंत्री.
हे बघा, त्यांनी, मी स्पष्ट बोलतोय की त्यांनी नगराध्यक्ष पदावर बसून दीपक केसरकरांचा सहकार्य न घेता सावंतवाडीकरांचा विश्वासघात केलेला आहे. पाच पन्नास केला नाही, त्यामुळे त्यांनी जास्त धडपडही करू नये, लोक विश्वास ठेवणार नाही.
नाही नाही, आणि ती आपल्या वीज वाहिनी जी जा.